हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की 15 डिसेंबरला आमच्या दीदीचं लग्न झालेलं आहे आणि लग्नाच्या आधीचे आणि लग्नातले बरेचसे व्लॉग पेंडिंग आहेत, तर ते हळूहळू तुम्हाला शेअर करत आहे. तर हा सगळ्यात पहिला व्लॉग येत आहे akshata बनवायचा. तर आम्ही akshata बनवल्या, माहेरीच akshata बनवल्या. तर 6 पत्रावळ्या घेतलेल्या आहेत आणि अंदाजे 5 ते 6 किलो tandul घेतलेले आहेत. अख्खे tandul लागतात akshata बनवण्यासाठी. आणि थोडीशी रील पण करायची होती आणि असं सजावट केलेली छानपैकी. akshata बनवणं म्हणजे पहिला कार्यक्रम होता घरामध्ये. तर मस्तपैकी छान मी मध्ये असं स्वस्तिक काढलेलं आहे कुंकूने आणि हळदीने टिपके दिलेले आहेत छान त्याच्यावरती. आणि बाजूच्या काकी वगैरे पण येणार आहेत आणि घरी आई आणि मी तर आहेतच, म्हणजे 5-6 सवाष्णी मिळून akshata बनवणार आहोत. तर इथे तुम्हाला दिसत आहेत आई पण मदत करतात आणि ह्या पिंक कलरच्या साडीमध्ये दिसत आहेत त्या बबन काकांच्या बायको आहेत, सुनंदा काकी. बबन काका म्हणजे आमच्या पप्पांचे परम मित्र आणि आमच्या गावातलेच आहेत ते. तर त्या पण आलेल्या होत्या, बाजूच्या सोसायटीमध्ये राहतात त्या पण. आणि ह्या पण काकी दिसत आहेत, तर ह्या पण आमच्या नात्यातल्याच आहेत. तर अजून पण आईंनी बाजूच्या बायकांना पण बोलवलेलं आहे, बाजूच्या काकी पण येत आहेत. तर ज्या आलेल्या आहेत त्यांना मी आधी हळदी कुंकू लावून नमस्कार करत आहेत. आणि छान असं आर्टिफिशियल फुलांनी मस्तपैकी सजवलेले आहेत सगळी ताटं आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे tandul टाकून पसरवून ठेवलेले आहेत आणि त्याच्यापुढे कलर पण ठेवलेले आहेत. तर बाजूच्या समोरच्या काकी पण आलेल्या आहेत, ह्या कापसे काकी आहेत. तर ह्यांना पण हळदी कुंकू लावून घेते. 5-6 जणी किती पण म्हणजे असतील सवासणी तेवढा चालतात akshata बनवण्यासाठी. तर थोडंसं असं समारंभ टाईप करावं म्हणून आम्ही सगळ्यांना बोलवलेलं होतं. आणि ह्या पण एक काकी आहेत, बाजूच्याच आहेत. तर आई त्यांना हळदी कुंकू लावत आहेत. तर सगळे छान जमले होते आणि टीव्हीवरती गाणी लावली होती लग्नाची. मस्त वाटतं एकदम, असं लग्न घर असल्यासारखं वाटतं. तर प्रत्येक ताटापुढे मग प्रत्येक जण एक एक जण बसली होती. आणि आमची नवरीबाई बघा, नवरीबाई साडी नेसून तयार आहे आणि तिची शोधाशोध चालू आहे सध्या तरी, बांगड्या कुठे, हे कुठे, ते कुठे, तयार होते ती. आणि मग तयार झाली फायनली. मग तिला मी हळदी कुंकू लावलं छोटूसं एकदम, तिनेही मला हळदी कुंकू लावलं. नवरीबाईपासून हळदी कुंकू लावूनची सुरुवात झालेली आहे. आणि आता सगळेजण akshata बनवण्यासाठी समोर बसलेले आहेत. तर आधी आम्ही असं राऊंड राऊंड करून घेतलं त्या ताटामध्ये, म्हणजे त्यामध्ये कलर ओतता येईल असं. तर असा चकलीचा आकार दिला. तर आम्ही पण बसलेली आहे इथे आणि व्हिडिओ शूट करत आहे दीदी आणि आमचे पप्पा. तर मस्तपैकी असं छान रील पण शूट केलेली आहे, ती पण तुम्हाला येईलच लवकर. तर सगळ्यात प्रथम हळद कुंकू मेन असतं, तर हळदीचा रंग पिवळा असतो, त्यामुळे काकींनी पिवळ्या रंगाने सुरुवात केलेली आहे आणि छान अशी धार सोडलेली आहे कलरची तांदळावरती.
आणि असाच एक एक कलर करून सगळ्या कलरच्या अक्षता बनवणार आहोत. तर दुसऱ्या ह्या काकींनी पण कुंकू म्हणजे लाल कलर घेतलेला आहे आणि त्याची धार सोडत आहेत वरती तांदळावरती. तर फूड कलरच आहेत हे 5-6 कलर. तुमच्याकडे जेवढे कलर असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि आम्ही फूड कलरच वापरलेत. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कलर असा बनवलेला आहे. तुम्ही बाकीचे रांगोळी वगैरे पण टाकत असतील मला कल्पना नाही, पण आम्ही फूड कलरच घेतलेला आहे. कारण की लहान मुलांना कशी अक्षता तोंडात वगैरे घालण्याची सवय असते लग्नामध्ये किंवा एकमेकांना फेकण्याची सवय असते, तोंडामध्ये वगैरे जातात चुकून, तर त्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून फूड कलरच आम्ही वापरलेले आहेत. तर प्रत्येकजण आपापले कलर घेत आहे हातामध्ये आणि त्याची धार सोडत आहे तांदळावरती. तर अक्षता म्हणून तांदूळच आपल्याकडे वापरले जातात. ती एक विधी असते की ते अक्षता डोक्यावरती पडल्या की लग्न पार पडलं असं समजतात. आणि अक्षता म्हणून तांदळाचाच वापर का करतात, तर ह्याच्या मागे पण एक स्टोरी आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल की तांदूळ हे असे पीक आहे म्हणजे जे लावल्यानंतर त्याचं जे रोप असतं ते परत दुसऱ्या ठिकाणी लावावं लागतं. तर मुलगीचं पण असंच असतं, मुलगी वाढते 20-25 वर्ष माहेरी आणि नंतर मग दुसऱ्याच्या घरी जाते, सासरी जाते. तर म्हणून ते तांदळाच्याच अक्षता बनवतात. आणि तांदूळ हे एक असं म्हणजे पीक आहे, म्हणजे असं एक धान्य आहे जे आतून कधीच किडत नाही. म्हणजे तांदळाला कीड लागते पण ते आतून कधीच किडत नाही. तांदूळ आणि अखंडतेचं पण प्रतीक मानलं जातं, सुपीकतेचं पण प्रतीक मानलं जातं. तर बऱ्याचशा कहाण्या आहेत वेगवेगळ्या ह्याच्या मागच्या. तर मला जी माहिती होती ती तुम्हाला सांगितली मी. आणि आता प्रत्येकजण आपापल्या समोरचे कलर असे मिक्स करत आहे. छान कलरफुल असं वाटत आहे ना. ग्रीन कलर आहे, पिंक कलर आहे, रेड कलर आहे, येल्लो आहे आणि मँगो कलर पण आहे, डार्क ग्रीन पण आहे. तर सगळे असे आमच्याकडे जेवढे कलर होते ते आम्ही घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी असं रील शूट करण्याचं पण दीदीचं काम चालू आहे. नवरीबाई मस्त रील शूट करत आहेत. छान रील शूट झाली आहे, तुम्हाला ती पण लवकरच येईलच. तर सगळे मिक्स झालेले तांदूळ आम्ही त्या मधल्या घमेल्यामध्ये टाकलेले आहेत आणि नंतर मग त्यामध्ये परत व्हाईट तांदूळ देखील मिक्स केलेत. तर असं प्रत्येकजण असं तांदूळ कलरचे सोडत असतानाचं पण मस्त वाटत होतं हात एकदम, आणि छान वाटतात कलर कलरच्या अक्षता बघायला पण. बरेच जण अक्षता बाहेरून बनवून पण घेतात, तर आम्ही घरीच बनवल्या. बरेच जण ऑर्डर पण घेतात अक्षता बनवण्याची वगैरे, बाहेरून बनवून घेतात. तर हे सगळं जे सजावटीचं साहित्य होतं ते आईने आणि मम्मी परत गोळा केलं आणि काकी आहेत ते अक्षता सगळ्या मिक्स करत आहेत. तर या अक्षता उन्हामध्ये वगैरे वाळवायच्या नसतात, सावलीतच वाळवायच्या असतात आणि पंख्याखाली वगैरे आरामात म्हणजे सुकतात. 2-3 तास फॅन लावून असं मोठा फॅन करून पटकन सुकतात अक्षता. आणि अक्षता सुकून झालेल्या आहेत आणि पॅक पण करून झालेल्या आहेत संध्याकाळपर्यंत. तर जवळजवळ 1200 पॅकेट आम्ही सगळ्या घरातल्यांनी मिळून पॅक केलेले आहे. तर सगळ्यांनी मिळून काम केलं की ते पटापटसुद्धा होतं आणि आनंदातसुद्धा होतं. तर अशा प्रकारे हा अक्षताचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.